नमस्कार मित्रांनो, मी उमेश परबाणे, Omi baba vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत असं. तर मित्रांनो, आमच्याच गावात भटवाडीत असा साई मंदिर बांधलेले आहे नवीन, त्याचीच आज पूजा आणि उद्या प्राण प्रतिष्ठापना ना असा असा. तर दोन दिवस कार्यक्रम आहे. त्यांनी आग्रह केल्याने व्हिडिओ बनव म्हणून, आणि मी पण आता तर मंडपाच्या कामात माझ्यासोबत हयच असे आणि मंडपचं सामान आमचाच आहे, त्याच्यामुळे का आता थोडा थोडा त्यांचा घ्यायचा आणि आपला काम होताला. तर चला जाऊया साई मंदिर बघू.
सुस्वागतम, नमस्कार. आज या ठिकाणी हरकुळ खुर्द भटवाडी या उत्कर्ष मंडळाने या ठिकाणी साई मंदिर बांधण्याचा उद्देश ठेवून गेली पाच वर्ष आपल्या वाडीमध्ये साई मंदिर व्हावं या दृष्टीकोन या उत्कर्ष मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी जातीनिशी प्रयत्न केले आणि यांच्या या प्रयत्नाला प्रत्यक्ष साईनी आणि आपल्या ग्रामदेवता पावणादेवी हिच्या कृपा आशीर्वादाने त्यांचा हा कार्यक्रम जवळपास संपूर्ण असा पूर्ण झालेला आहे. तर आज या ठिकाणी त्यांनी या साई मंदिराच्या पूर्वी या ठिकाणी उद्या त्यांनी प्राणप्रतिष्ठा साई मंदिर आणि गणेश मंदिर हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तत्पूर्वी ब्राह्मणांच्या हस्ते जे गणेश पूजन इतर जे काही सर्व धार्मिक कार्यक्रम ते आता थोड्याच वेळात या ठिकाणी आपल्या गावचे पुरोहित सतीश काका यांच्यामार्फत या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तरी वाडीतील, गावातील आणि इतर सर्व सर्व साई भक्तांनी या ठिकाणी लवकरात लवकर येण्याची कृपा करा. तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व साई भक्त, पाहुणे मंडळी, महिला मंडळ आणि गावातील सर्व किंवा इतर गावातील सुद्धा पाहुणे मंडळी यांचं या ठिकाणी या उत्कर्ष मंडळाच्या वतीने सर्व भाविकांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. काही आता क्षणातच या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होत आहे, तरी सर्वांनी लवकरात लवकर या ठिकाणी यायचे आहे. तसेच या कार्यक्रमानिमित्त यांनी विविध असे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
होय आज.
आता या ठिकाणी धार्मिक पूजाचा कार्यक्रम झाल्यानंतर दुपारी सुद्धा त्यांनी आलेल्या सर्व भाविकांना महाप्रसाद महाप्रसादाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे.
हा हा बोल. हो. आलं काय?
तसेच संध्याकाळी साईची पालखी मिरवणूक हा सुद्धा कार्यक्रम तीन ते सहा वेळेमध्ये ठेवलेला आहे.
हा हा.
तरी या सर्व कार्यक्रमासाठी सर्व रसिक भाविकांनी आवश्यक असं चांगलं सहकार्य करा आणि तुमच्या सर्व सर्वांच्या सहकार्यातून आपल्या गावामध्ये एक चांगला उपक्रम, चांगला कार्यक्रम होतोय, याचा खरोखर आम्हाला सर्वांना आनंद होत आहे.
आलं काय? सांग त्यांना काय त्यांचं काय मला काय समजलं नाही. वाड्याला गेलो होतो आणि तिथे सोडून मी ताबडतोब आलो. बरोबर.
बोला साई महाराज की जय, बोला माते की जय.
चलो.
मूर्ती मोरया. यानंतर काका आपले दोन शब्द आपलं मनोगत प्रकट करतील.
होय ना. मग आता काय इथे पाच वर्ष सतत ही संपूर्ण उत्कर्ष मंडळ आपलं साईबाबा आणि गणपतीचं मंदिर व्हावं, दोन्ही एकत्रच मूर्ती व्हाव्यात, अशा बऱ्याच दिवसांनी हा संकल्प आजच्या या शुभदिनी अनाजी रासम यांनी जे चार गोष्टी तुम्हाला सांगितलं, सगळ्यांनी प्रत्येकाने जे जे दानशूर होऊन ह्या कार्यक्रमाला सोहळ्यामध्ये आनंद व्यक्त केला, काही पैशा रूपात काही वस्तू रूपात असे दानधर्म केलं आणि आजची ही साईबाबांची कीर्ती अजरामर राहावी आणि या मंडळींनी या उपा उपेक्षतेने धरून या कार्यक्रमाला खरंच आनंदमय आनंद दिला, त्याबद्दल सर्व भक्तगणांचं, साई भक्तांचं मी आभार व्यक्त करतो. आणि आनंदी रासम यांनी हे चार गोष्टी आपल्याला ज्या सांगितल्या त्याबद्दल त्यांनाही अनुमोदन मी देऊन धन्यवाद करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, आता सुरू केलेली आहे महापूजा, तर बघूया.
नत्वा स्वानुकूलदेवतांच कमला विघ्नेश्वरं शारदा वक्षे कृष्ण विवाह कौतुकमिदं चेतोहरं शृण्वदा तस्यै वाण्यगुणान् वर्णन परेशां तस्य विश्रान्तये सोदरपूर्णये कुवकव. यांना हळद कुंकू लावा, यांना कुंकू लावा. पहिली हळद तिकडे हळद कुंकू लावा. कृष्णदंष्ट्रनेत्रं बृहदुदरं शेषं भूतिराजं पुराणम् अमरवर सुपूज्यं रक्तवर्णं सुरेशं गौरी नारायणी नमोस्तुते. त्यांना बोल, त्यांना त्यांच्याकडे द्या. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विनायकं चिंतामणिं थेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामे रांजण संस्थितो गणपती कुर्या सदा.
तर आता कलश मंदिरावरती ठेवणार, तर चला बघूया कलश मंदिरावरती ठेवतात का. तर मित्रांनो आता कलश घेऊन येतात, कलश आता ठेवणार वरती. तर चला. तर गाववाल्यांनो, साई गणेश मंदिराच्या परिसरात तुळशी वृंदावन आणि त्याची पूजा आणि तुळशी विवाह थोड्याच वेळात होईल.
राजा भीमक रुक्मिणी नयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरा पवरा कवण्यास म्या देईजे आता एक विचार नवला त्यासी समर कुमार रुक्मा पुत्र वडील दयास पूजा सदा मंगलम शुभमंगलम.
वर्षापासून चारिते नरहरी पर्यंत झाले कृती त्रेती वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे हे अवतार सात मग तो द्वापारिता आठवा श्रीकृष्ण कलिमाती बौद्ध नववा कलंकी पुढे दहावा. शुभलग्न.
तर गावाला आता पालखीचं पूजन करतात अ, काका. तर चला बघूया पालखीचं पूजन.
साईबाबा महाराज की जय. साईबाबा महाराज की जय. साईबाबा महाराज की जय. साईबाबा महाराज की जय.
तर गावाल्यानं आता सुरुवात होता आरतीक आणि आरत झाल्यानंतर महाप्रसाद.
राजाधिराज परब्रह्म श्री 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 साईनाथ महाराज की, श्री साईनाथ महाराज की, श्री साईनाथ महाराज की.
जय. जय. जय.
सुख करता दुःख हरता वार्ता दुःखाची गुरु
सुंदर चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव पीतांबर फणीवर वंदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
आरती साई बाबा जय मने तैसा भाव, तया तैसा अनुभव, तैसा अनुभव तारसी दया जना.
तर गावाल्यानो कलशरोहण झाला आणि तुळशीचं पण पूजन झाला. त्याच्यानंतर आरती वगैरे झाली, पालखीचा पूजन झाला आणि आता महाप्रसादाचा वेळ आहे. तर महाप्रसाद गेलेच सगळेजण. चला दाखवतोय तुमका.
तर हे अमोला डाळ वाढता, गोडी बटाट्याची भाजी, डाळ आणि काय रे अजून मेनू, लोणचा, पापड आणि सॅलड. वाढूक कमी असत, भाजी, डाळ आणि भात. आम्ही सुरुवात करतो. भाऊजी सुरुवात करा. जीपे. हे आमचे मंडपवाले जेवताना टोपी घालून जेवतात. तर गावाल्यानो आज होतं साई मंदिराच्या वास्तूचं पूजन, घाटीचं पूजन, तुळशी पूजन आणि पालखी पूजन आणि कलशारोहण. तर हे तर झालं. आणि साईबाबांची मग मूर्ती उद्या बसवतेले, गणेश मूर्ती पण उद्या बसवतेले. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तर गावाला मी बनवलेलो व्हिडिओ जर तुमका आवडलो असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसं वाटलो तो. आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल त्यांना सबस्क्राईब करा. भेटाया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.